छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा परिसरात मंगळवारी संध्याकाळी दोन गटात आरतीवरून वाद झाला. त्यामुळे आज संध्याकाळी सात वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी विविध पक्षांचे नेते देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती स्थानिक मंडळांनी देत आहे. तसेच सकाळच्या वेळेत चिकलठाणा गावात बंद देखील पाळण्यात आला होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने सध्या संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आहे.
चिकलठाण्यातील कामगार कॉलनीत हनुमानाचे मंदिर आहे. तेथे अन्य धर्म प्रार्थनास्थळ आहे. हनुमान मंदिरात दररोज पावणे आठ वाजेच्या सुमारास आरती केली जाते. बारा मार्चलाही भाविकांनी आरतीसाठी गेले. आरती सुरू असताना दुसऱ्या गटाचे जवळपास पन्नास ते साठ लोक तिथे गेले. आता महिनाभर आरती बंद ठेवा, ही आमच्या प्रार्थनेची वेळ आहे, असे म्हणत दमदाटी सुरू केली. भाविकांनी आरती नेमकी का बंद ठेवायची याचे कारण विचारल्यावर समोरून अरेरावीची भाषा वापरली गेली. त्यामुळे वाद वाढला आणि प्रकरण मारामारीपर्यंत गेले. ही माहिती परिसरातील नागरिकांना झाल्यानंतर दोन्ही बाजूंचा जमाव एकत्र आला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.